अवघ्या बारा तासात पोलिसांनी एका मोठ्या चोरीचा पर्दाफाश केला आहे. तिरोडा गावातील एका घरात झालेल्या चोरी प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी आणि त्याच्या साथीदारांना अटक केली असून त्यांच्याकडून दीड लाखापेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याशिवाय त्यांनी भिले गावातील साई मंदिरातही चोरी केल्याची कबुली दिली आहे. या संपूर्ण प्रकरणावर एक सविस्तर रिपोर्ट पाहूयात.
अवघ्या बारा तासात पोलिसांनी एका मोठ्या चोरीचा पर्दाफाश केलाय. ही घटना तिरोडा गावात घडली. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी त्यांच्या कुटुंबासह बाहेरगावी असताना त्यांच्या शेजारच्यांनी फोन करून सांगितले की त्यांच्या घराचे कुलूप तुटलेले आहे. फिर्यादी लगेच घरी परतले आणि पाहणी केली असता घरातून सुमारे एक लाख चाळीस हजार पन्नास रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. यामध्ये महत्त्वाच्या मूर्ती आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा समावेश होता. या गुन्ह्याची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी आरिफ बंगाली आपल्या साथीदारांसह भिलगाव येथील नहर रोडवर एका पांढऱ्या पिशवीसह वाद घालत आहे. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळ असलेल्या पिशवीत तपासणी केली असता त्यामध्ये चोरीला गेलेला माल आढळून आला. पोलिसांनी आरोपींना कोर्टात हजर केले आणि पोलीस कोठडीची परवानगी मिळविली. चौकशी दरम्यान आरोपींनी तिरोडा येथील चोरीसोबतच भिलगावातील राधाकृष्ण कॉलनीतील साई मंदिरातही चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी दोन्ही ठिकाणच्या चोरीचा माल आरोपींकडून जप्त केला आहे. यामध्ये एक लाख चाळीस हजार पाचशे आणि एक लाख अठ्ठावन्न दोनशे रुपये किमतीच्या मूर्ती, इलेक्ट्रॉनिक वस्तू, रोख रक्कम आणि इतर वस्तूंचा समावेश आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल झाल्याच्या अवघ्या बारा तासांच्या आत आरोपींना अटक केली आणि दोन्ही चोरीची यशस्वीपणे तपास केला.
पोलीस ठाणे यशोधरा नगर, अ, नागपूर शहर येथे दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, फिर्यादी जे आहे शैले शैलेश धर्मदास शेंडे, राहणार धनगौरी अपार्टमेंट भिलगाव, यांनी पोलीस ठाणे येथे रिपोर्ट दिली होती की ते दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी बाहेरगावी गेलेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचा लॉक तोडून त्यांच्या घरामध्ये घरफोडी करून त्यांच्या घरातून एकूण एक लाख चाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल चोरी केलेला आहे. अ, नमूदची रिपोर्ट प्राप्त होताच आम्ही अ, गुप्त बातमीदारांमार्फत अ, माहिती घेऊन तसेच अ, आमचे जे काही तांत्रिक विश्लेषण करून अ, या गुन्ह्यामध्ये सहभागी जे आरोपी आहे, ज्यांनी हा गुन्हा केला होता, त्यांच्याबाबत माहिती आम्ही काढली आणि त्यावरून आरोपी मोहम्मद आरिफ मोहम्मद मिजान, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार हस्तिनापूर कळमना, आरोपी क्रमांक दोन रेहान मोहम्मद शाबीर शेख, वय वीस वर्ष, राहणार मोतीबाग पोलीस ठाणे पाचपावली नागपूर आणि आरोपी क्रमांक तीन मोहम्मद आसिफ मोहम्मद मिजान, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार हस्तिनापूर पोलीस ठाणे कळमना नागपूर. या तीन आरोपींना ताब्यात घेऊन अ, त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये चोरी केलेला एक लाख नऊ हजार रुपयाचा जो काही मुद्देमाल आहे तो मुद्देमाल आम्ही अ, ताब्यात घेतलेला आहे. तसेच त्या आरोपींनी गुन्ह्यामध्ये वापरलेलं जे वाहन होतं ते वाहनही आम्ही गुन्ह्याच्या तपासकामी जप्त केलेलं आहे. आरोपींकडचा अ, माननीय न्यायालयातून पोलीस कस्टडी घेऊन आम्ही अधिक आरोपींकडे तपास केला असता आरोपींनी भिलगाव येथेच अ, पोलीस ठाणे यशोधरा नगर येथे जो गुन्हा दाखल आहे अपराध क्रमांक सहाशे चौसष्ट ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे पाच बी एन एस प्रमाणे दाखल गुन्ह्यामध्येही त्यांनी त्यांचा सहभाग असल्याचं दिसून आलं आणि त्यांच्याकडे अधिक तपासामध्ये त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यामधील सात हजार तीनशे रुपयाचा मुद्देमालही आम्ही जप्त केलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. अ, नमूदची जी कारवाई आहे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर, पोलीस उपायुक्त निकेतन कदम सर, सहाय्यक पोलीस आयुक्त सत्यवीर बंडीवार सर यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस ठाणे यशोधरा नगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय रमेश पुणे सर, पोलीस निरीक्षक सुहास राऊत सर, पोलीस उपनिरीक्षक सदाशिव कंसे, पोहावा गणेश गुप्ता, सन्नी अ, पोलीस शिपाई सन्नी मतेल, रोहित रामटेके, रितेश दुधे, राहुल शेट्टी या पथकाने ही सर्व काही कामगिरी केलेली आहे. अ, अ, नमूद आरोपींकडून एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे रुपयाचा जो मुद्देमाल आहे तो आतापर्यंत जप्त केलेला आहे. अधिकचा तपास सुरू आहे.
पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि तात्काळ कारवाईमुळे ही मोठी चोरी अवघ्या बारा तासात उघडकीस आली. पोलिसांनी केवळ आरोपींना पकडले नाही तर चोरीला गेलेला संपूर्ण ऐवजही जप्त केला आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.